नमस्कार भावांनो बहिणींनो, सकाळची चहा पाणी नाही झाली अजून, आता चहा पाणी राहिली, आता चहाच घ्यायची. आता घरातले कामं काय झाले नाही अजून, आता सगळे कामं राहिले. सर्दीने झाली तर लय हे झाले, डोकं हे दुखतंय सर्दीने यानं. तर मग आता कामं राहिले घरातले, आता घेते घरातले कामं आवरून. कामं काय झाले नाही आता. आता आज हरसू घरी आहे आता. आता आता सुट्ट्या लागल्या, आता आजपासून सुट्ट्या लागल्या हरसूला.
सुट्ट्या लागल्या आता. आजपासून सुट्ट्या.
आता पेपर हे आता त्याचे, पण आता तरी पण 20-22 दिवसांनी पेपर आहेत आहे ना हरसू?
हो.
जास्त दिवस नाही राहिले आता त्याचे पेपर, आता कमीच दिवस राहिले. मग उन्हाळ्याच्या नंतर तर सुट्ट्याच लागतील.
हो.
मग आता हरसूला पण आता चहा नाही घ्यायचा आहे. आता म्हणतोय मम्मी मला भूक लागली, आता काही नाश्ता पाणी बनवून देते त्याला. चहा पाणी घ्यायचाच आहे आता. आणि हरसून नाही घेतली, मी नाही घेतली अजून, काहून तर त्याला पण सर्दी नाही आणि मग त्याच्यामुळं काय घेऊन नव्हतं वाटू लागलं. आता त्याला नाश्ता करायचा आहे, आता आता करायचा आहे नाश्ता. भैयाला विचारावं लागेल काय नाश्ता बनवायचा आहे काय नाही तर. आता ते म्हणतोय तुझ्या मनानं बनव मम्मी, त्याचं काय नाही, ते काही बनवून दिलं तर खातोय.
ते म्हणून बनव काही पण.
सकाळचा नाश्ता बनवून देते आता त्याला. आणि मग नाश्ता पाणी तो काही घडवत येत नाही, त्याला लाज वाटती, त्याच्यामुळं ते म्हणतोय मम्मी तुझ्या मनानं बनव जे बनवायचं ते नाश्ता. आता थोडी बसते मी, आता काही कामं झाले नाही, पण आता घेते घरातले कामं आवरून. आता कामच आवरायचे. आंघोळी झाल्यात आता, हरसूची आंघोळ झाली, मई आंघोळ झाली, दोघा माय लेकराच्या आंघोळी झाल्यात. आता कपडे गिपडे धुतलेत. आज ते म्हणे मम्मी आज काय जास्त कपडे धुवू नको म्हणे ते, असा म्हणे हर्षू. हर्षू लय कामाची मदत देतोय घरी असल्यावर. आता म्हणे मम्मी तू लय कपडे गिपडे धुवू नको, धुवून टाकले आता लय मोठे कपडे धुतलेत. आता घरातला नाश्ता पाणी हर्षूचा नाश्ता पाणी करते आणि मग झाली मग स्वयंपाकाची सुरुवात. मग स्वयंपाक करून घेईन. आज जास्त डोकं हे म्हणजे थंडीनं वाटते तसं ते आपल्याला. आता हरसूला पण बरं वाटलंय आता, थंड वातावरण, आज गरमट वातावरण होतं. आता आता लेकरायला अभ्यासासाठी सुट्ट्या लागेलेत आता, असं पण मग अभ्यास करायचा आहे आता, 10वीचं वर्ष आहे तर, आणि ट्युशनला जातोय 3 वाजता. आता सुट्ट्या लागेलच आहेत म्हणायचं त्यायला आता अभ्यासासाठी लेकरायला. आता काही जास्त दिवस नाही राहिले आता पेपर द्यायचे, आता कमी दिवस राहिले आहे ना हरसू?
हो.
आता थोडे दिवस राहिले आमच्या हरसूचे पेपर. आता आमचा हरसू म्हणतोय मम्मी आता मला नाश्ता पाणी बनवून दे, तर आता देते आमच्या हरसूला नाश्ता बनवून. आता आज काय लय मोठा हेडो नाही काढायचा भावांनो बहिणींनो, थोडासाच काढणार आहे मी आता.
घरातलं काम आहे मला. आणि हेडो कसं वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता हरसून मी बनवते आता चहा आणि चहा करून पिते आणि लगेच मग स्वयंपाक पाणी करावं लागन. आज म्हणले घरातलं काम आहे, आता मग मी काम आवरून घेते. आज काही एवढं लय मोठा बनवणार नाही. आता भाजी बनवणं लागन, पोळ्या बनवणं लागन आणि स्वयंपाक गियपाक करून घेते. घरातले कामं आता आवरून घेते. म्हणजे कामं राहिलेत आज, कपडेच झाले धुणं, दुसरं काहीच नाही झालं. आता घरातले कामं राहिलेत लगे, आज लय कामं येत लगे. म्हणजे आता आज सगळंच बाकी राहिले. आता हरसूची मई चहा पाणी राहिली. आता घेतो आम्ही चहा पाणी पिऊन दोघं माई लेकरं. त्याला काही चहा बनवता येत नाही हर्षलं, त्याला काय नाही बनवता येत. कधी कधी बनवतोय समजा ते चहा, एखाद्या दिवशी बनवतोय.
मॅगी नाही बनवत का?
हा, मॅगी बनवतोय, बनवत असतोय मॅगी. ते म्हणतोय मॅगी नाही बनवत का? हा, मॅगी बनवतोय तो, त्याची इच्छा असली तर बनवतोय तो मॅगी. त्याला जर खायची इच्छा असली तर मॅगी बनवतोय. मॅगीच बनवता येते त्याला, चहा नाही बनवता येत अजून, आहे ना हर्षुडी?
हो.
हा, मॅगीच बनवता येते त्याला. आणि आता ती पण त्याला मॅगी खाऊ नाही वाटत आता. कधी कधी सारखं सारखं आणून आणून मग त्याला खाऊ नाही वाटत ती मॅगी. भावांनो बहिणींनो, आता हरसू म्हणतोय मम्मी चहा बनव ना. तर मी म्हणलं आता थांब, मला हेडो काढू दे म्हणलं आणि लगेच आपण चहा बनवू म्हणलं. तर म्हणतोय बनव ना मम्मी. तर आता हरसूला झाली आता चहाची गडबड, म्हणजे कारण की आता 9 वाजलेत. तो आज उठेल होता, पण मग म्हणे मम्मी म्हणलं जीवावर आले म्हणे, मी असाच पडून राहतो. मग त्याच्यामुळं म्हणलं राहू दे म्हणलं चहा. मग त्यांना नाही प्याला तर मी नाही प्याला चहा. एकट्या माणसानं चहा नाही पिऊ वाटत. आता घरी ये म्हणलं आपण संग मंग पिऊ म्हणलं. तर हरसू म्हणे मला आत्ताच घ्यायचाच नाही मम्मी. मग म्हणलं आता चला, याचीच इच्छा नाही तर एकटीच काय पियत बसू म्हणलं. त्याच्यामुळं मग काही चहा नाही झाली, आज उशीरच झालाय चहा पाण्याला. आता दोघं माय लेकरं घेतो चहा पाणी पिऊन आणि काही नाश्ता बनवून देते हर्षला. आणि मग काही इच्छा नाही नाश्ता करायची, म्हणजे बिस्किट खात असते मी, पण आज काही इच्छा नाही बाई. आता आमचे हर्षलं म्हणलं ये तू हेडो, तर आता येणार आहे त्यो. लाज वाटती त्याला. छकूचं पण तसं आहे, लय लाजाळू लेकरं आहेत आमचे, लगे जीवाच्या वरचे लाजाळू आहेत, त्या लयच लाज वाटते हेडो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.